नमस्कार. आणि याची मी आज आमटी बनवणार आहे आणि त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. हे बघा, एक टमाटा, हे आलं, ही लसूण, हे कांदे, हे खोबरं आणि आणि हा कढीपत्ता. आज मी बनवते शिंपल्यांची आमटी. ह्या शिंपल्या मी आणलेल्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता ह्या मी नीट करायला घेते. चांगल्या दोन तीन पाण्यातून काढल्या, आता मी नीट करायला घेते. कापून घेतलं पाहिजे हे बघा. आणि ह्याच्यातलं एक बाजू ठेवायची, असं धरून कापायचं विळीवरती आणि ह्याचे दोन भाग असे करून आतमधलं असं त्याच्याबरोबर काढून घ्यायचं असतं. हे बघा, एक ठेवायचं, एक असं काढून टाकायचं. हे बघा किती छान आहे, ताजे आहेत एकदम. असे मी सगळे नीट करून घेते. ह्याची आमटी बनवणार. हे बघा छानपैकी झालेले आहेत. आता हे मी झाकून ठेवते, साफ करून झालेले आहेत. आता मी हे झाकून ठेवते. हे बघा, आता मी गॅस पेटवते. हे बघा, तव्यावर हे तेल टाकलंय. हा कांदा ह्याच्यावर घालते. हा कांदा मी आता परतून घेते. ह्या बघा, भाजून चांगला घेते. हा आता छानपैकी कांदा लालसर झालेला आहे. आता मी याच्यावर टमाटर घेते. हा बघा, टमाटा टाकलाय, लसूण, आलं हे सगळं एकत्र परतून घेणार आहे. आता टमाटर पण एकदम नरम होत आलाय, हे काढून घेते. आणि याच तव्यावर मी खोबरं भाजून घेते. हे बघा, हे खोबरं आहे ना, हे याच्यावर भाजून घेते तव्यावर, छानपैकी भाजून घेते. तर हे सगळं टमाटर आणि कांदा बिंदा एकत्र करते.
आणि जरा परतून घेते. आता हे सगळं एकत्र झालंय, एक जीव छानपैकी झालेला आहे. आता याच्यात मी टाकते थोडा आता मसाला. आधी गॅस बंद करते. एक चमचा मसाला टाकणार हा बघा. आणि हे चांगलं एक जीव करून वाटून घेणार बघा. एकत्र असं वाटण झालं ना, मस्त अगदी चांगलं होतं, अगदी टेस्टी. आता मी उतरून ठेवते, जरा थंड झाल्यावर वाटून घेणार आहे. ठेवली, गॅस पेटवलाय. आता मी याच्यात कढईत तेल टाकते फोडणीसाठी. हे बघा, हे छानपैकी तेल आहे. तेजपत्ता, हे बघा, हा तेजपत्ता मी कापून घेते, चार तुकडे करते त्याचे आणि फोडणीला देते. हे दालचिनी, हे काळं मिरी आणि हे लवंग हे मी फोडणीला दिलंय. हा कढीपत्ता हा टाकलाय आणि हे कांदा टाकते आणि चांगलं परतून घेते. मालवणी मसाला टाकते. मालवणी मसाला दोन चमचे, हळद पाव चमचा, धणेपूड अर्धा चमचा, जिरापूड पाव चमचा. हे आता एकत्र करून घेते. हे बघा छानपैकी झालेलं आहे. ही फोडणी बघा छानपैकी झालेली आहे. आता मी त्याच्यात बटाटा टाकते. हा बघा, हा बटाटा टाकलाय. बटाटा जरा परतून घेतलाय. आता ह्या शिंपल्या टाकते. हा गरम मसाला आहे, हा छान खमंग गरम मसाला आहे. हा मी अर्धा चमचा टाकते. वाटण ओतून घेते. हे बघा, आता वाटण ओतून हे बघा, हे आता छानपैकी होऊन आलंय, शिजून आलंय छानपैकी. आता मी याला कोथिंबीर घालते वरून.
मी ढवळून घेते. आणि वरून झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. मालवणी पद्धतीने ही मी शिंपल्याची आमटी बनवलेली आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.